ताकातलं धिरडं करण्यासाठीचं साहित्य: 1 वाटी तांदूळाची पिठी, आंबट ताक साधारण 2.5 ते 3 वाट्या, चवीनुसार तिखट, मीठ, साखर, आवडीनुसार हळद, कोथिंबीर, लसूण आणि धिरड्यावर सोडायला तूप. तूप सोडून सगळं साहित्य एकत्र करून घेतलंय. बिडाच्या तव्यावर तूप सोडायचं. तवा चांगला तापला की धिरडं घालायचं. पातळ जाड जसं आवडेल तसं धिरडं घालायचं आणि वरनं तूप सोडायचं. धिरड्याला छान जाळी पडलेली दिसतीये. आपल्या आवडीनुसार आपण पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो ताकामधल्या. खालची बाजू पक्की भाजून झाली की धिरडं उलटायचं आणि दुसऱ्या बाजूनं सुद्धा धिरडं व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता हे तव्यावरनं काढायचं. लोणी किंवा खारातली मिरची याबरोबर हे खूप छान लागतं.